आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचं भरलेलं लोणचं. त्यासाठी हिरव्या मिरच्या धुवून स्वच्छ कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी आपण घरीच मोहरीची डाळ काढलेली आहे. मोहरी मिक्सरमधून बारीक थोडी काढून बारीक काढून त्याला स्वच्छ करून घेतला आहे आणि याच्यात मीठ, हळद याचा वापर करून आपण हिरव्या मिरचीचं लोणचं बनवणार. हे आतमध्ये अशा काप करून घ्यायचे आहे त्याच्यात मधोमध अशा प्रकारे चाकूने मधोमध असे काप करून घ्यायचे आहे. ते सर्व मिरच्याचे असे आपण काप करून घेणार आहोत. ह्या सर्व मिरच्या अशामधून काप घेतलेले आहेत. आता आपण त्याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून पूर्ण आपण मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. बिना तेलाचा वापर करून अगदी चविष्ट असं मिरचीचं हे लोणचं तयार होतं. पूर्ण असं सगळ्या मिरच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिरच्या आपण भरून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये आणि हा उरलेला मसालाही त्याच्यात टाकून द्यायचा आहे. आणि ह्या मिरच्या 5 ते 6 महिने टिकतात. हे पॅक झाकण असलेल्या बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आहे. 10 ते 15 दिवसामध्ये मस्तपैकी हे लोणचं खायला तयार होते. रेसिपी आवडल्यास नंदिनी किचन आणि फूडला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.